तळेगाव ठाकुर येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचा भोंगळ कारभार,प्रशासनाचे दुर्लक्ष*रुग्णालयाच्या परिसरात झाडे झुडपे तथा तळ्यांचे आले स्वरूप*आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर. दिनांक वीस जुलै रोजी दुपारी साडेचारच्या सुमारास आरोग्य केंद्रात रुग्ण गेले असता तेथे आरोग्य अधिकारी व इतर कर्मचारी गैरहजर होते. आरोग्य केंद्र उघडे असून फक्त परिचर हजर होते. रुग्णांची चौकशी केली असता असेच अधिकारी गैरहजर असतात. याच्या अगोदर नागरिकांनी तक्रार केली असता त्या तक्रारीची दखल घेतली गेली नाही. त्यामुळे रुग्णांची गैरसोय होत आहे. या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या परिसरात पावसाळ्याचे साचलेले तळे बरेच दिवसापासून आहे. यावर प्रशासनाने व आरोग्य समितीने याकडे काळजीपूर्वक लक्ष देऊन गावकऱ्यांची समस्या दूर करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. प्राथमिक आरोग्य केंद्र तळेगाव ठाकुर यात बत्तीस गावे सात उपकेंद्र जोडली आहे, तरी याची चौकशी करण्यात यावी अशी गावकऱ्यांची मागणी केली आहे. Jansamarthan news, Talegaon Thakur, Tiwasa.
माझं पोट दुखून राहिलं, मी या दवाखान्यात आलो तर इथं कोणीच आहे नाही समजा, कोणी डॉक्टर लोक नाही, कोणी नाही, काही नाही. हे दवाखाने असेच बंद राहून समजा डॉक्टर लोक घरी सुट्ट्या काढते का? आम्ही दवाखान्यात येतो, माझ्या पोट दुखून राहिलं दुपारपासून, मी दवाखान्यात आलो आता चार वाजता, तर इथं कोणी डॉक्टर लोक नाही, काही नाही. इथं दहा बारा पेशंट आहे, इथं डॉक्टर लोक नाही, काही नाही. ह्या दवाखान्याचा काही फायदा नाही. मग इथून असला तर एक डॉक्टर नाही इथं, काही नाही, काही नाही. मी
मी इथे प्राथमिक आरोग्य केंद्रात आलो, इथे सरकारी दवाखान्यात इथे कोणीच नाही आहे हजर. मला विळा लागला हाताला, मी उपचारासाठी आलो, इथं कोणीच नाही आहे. यांना विचारून आलो, ते म्हणजे डॉक्टर सुट्टीवर आहे म्हणते. आता याच्यानंतर आम्ही काय करावं, कुठं जाऊ इलाज करायला?
इथे डॉक्टर नाही आहे हजर, फक्त चिठ्ठी काढणारा हजर आहे. आणि बारा तारखेपासून दवाखान्यात डॉक्टर नाही आहे. इथे कोणाला चार्ज दिला हे माहीत नाही. कधी मॅडम असते, कधी डॉक्टर असते. मेन डॉक्टर बारा तारखेपासून नाही आहे. आणि मलेरियाची साथ चालू असताना या दवाखान्यापुढे टोंगावर पाणी साचलेलं आहे आणि सगळे काळी कचरा घाण आहे.
नमस्कार, मी डॉक्टर सुनील राठोड. मी गेल्या तीन वर्षापासून तळेगाव ठाकुर येथे वैद्यकीय अधिकारी म्हणून कार्यरत आहे. माझ्या माझ्या पूर्ण तळेगाव ठाकुर परिसरमध्ये म्हणजे पूर्ण पी एच सीमध्ये मला बत्तीस गाव आणि वीस ग्रामपंचायत माझ्या अंतर्गत येतात. तरी सगळीकडे जलजन्य किंवा कीटकजन्य आजार होऊ नये याच्यासाठी आपले पूर्ण पूर्ण स्टाफ आणि जेवढी काही आपली यंत्रणा आहे ते आपण तत्पर तत्पर आहे, आपलं स्टाफ पूर्ण तत्पर आहे. शनिवारी जे काही रुग्णांनी जे आड घेतलं होतं की वैद्यकीय अधिकारी उपस्थित राहत नाही वगैरे वगैरे, तर त्याच्यासाठी मी हे बोलायचं मला हे बोलायचं आहे की मी गेल्या तीन दिवसापासून रजेवर होतो वैद्यकीय कारणामुळे. ते आपण त्याचं जे पाठपुरावठा ॲप्लिकेशन होता, रजेचं ॲप्लिकेशन त्या डी एच ओ साहेबांकडून मंजूर करून घेतलं होतं. आणि माझ्या अनुपस्थितीमध्ये मी गट ब गट ब म्हणजे बी एम एस डॉक्टरांना मी इथं कार्यरत ठेवलं होतं, पण त्यांना अचानक कुठं शनिवारी खूप अर्जंट काम आल्यामुळे त्यांनी ते गेले. तरी आपण तिसरा उपाय म्हणजे तिसरा बी एम एस डॉक्टरांना आपण ओ पी डी करता किंवा ओ पी डी झाल्यानंतर शनिवारी युजली आमच्या हाफ डे ओ पी डी असते, म्हणजे साडेबारापर्यंत ओ पी डी असते. त्यानंतर इमर्जन्सी असली तर आपण इमर्जन्सी सेवासाठी गट ब वैद्यकीय अधिकाऱ्यांना आपण कार्यरत ठेवला होता. आणि आता परिसरची गोष्ट केलं तर परिसर आपलं पाणी पूर्ण साचते. गावभरातलं जेवढं रोड बाहेरचं पाणी आहे, तिकडचं पाणी आहे, ते आपल्या परिसरमध्ये येऊन थांबते. आता ग्रामपंचायतला आणि आर के एस मीटिंगमध्ये पण हा ठराव मी घेतला होता की आपल्या परिसरमध्ये पाणी साचते तर जी नाली आहे ते नाली आपल्याला वाहती करून द्या, म्हणजे जेणेकरून आपल्या परिसरमध्ये पाणी येणार नाही आणि जे काही समोर त्याच्या त्याच्यानी जे काही होऊ शकते आजार किंवा परिसरमध्ये जे काही होऊ शकते त्याच्यासाठी आपण ते थांबवता कसं येईल त्याच्यासाठी मी अनेकदा ग्रामपंचायतीलाही कळवलेलं आहे, आर के एस मीटिंगमध्ये ठराव घेतलेला आहे, पण ते का अजून झालेलं नाही. आणि जर का पाऊस जास्त पडला तर पूर्ण पाणी आमच्या परिसरमध्ये थांबते. आणि याचा नंतरही सुद्धा मी सौंदर्यीकरणसाठी जिल्हास्तरावर पा पाठपुरवठा केलेला आहे. त्यांना आपल्या पत्राद्वारे त्यांना सूचित केलं आहे की म आपल्या परिसरामध्ये सौंदर्यीकरण करण्यात येईल, जेणेकरून जे पाणीचं जे मुख्य कारण आहे ते आपण थांबवता येईल. धन्यवाद.